तत्कालीन मुख्याधिकारी माधुरी मडावी यांचाही दावेदारांच्या यादीत समावेश. नगरसेवक पदासाठी तब्बल 274 इच्छुकांची उपस्थिती. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. स्थानिक नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून विविध पक्षाकडून उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने आज जिल्हा काँग्रेस भवन येथे नगराध्यक्ष पद तसेच नगरसेवक पदाकरिता इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या आहे. यवतमाळ नगर परिषदेतील नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जमाती महिला प्रवर्गाकरिता राखीव असल्याने या पदासाठी एकूण 7 महिलांनी मुलाखती दिल्या आहेत. यामध्ये तत्कालीन मुख्याधिकारी माधुरी मडावी, तेजस्विनी चांदेकर, विद्या कोवे, डॉक्टर चित्रलेखा पंधरे यांच्यासह इतर 2 महिला इच्छुकांचा समावेश आहे. दरम्यान नगर परिषदेच्या 58 वॉर्डासाठी नगरसेवक पदाच्या एकूण 274 इच्छुकांनी आपली उमेदवारी निश्चित करण्यासाठी मुलाखती दिल्या आहेत. ही मुलाखत प्रक्रिया जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल मानकर, शहराध्यक्ष बबुल देशमुख, आमदार बाळासाहेब मांगुळकर, माजी आमदार कीर्ती गांधी यांच्या उपस्थितीत पार पडली. स्थानिक काँग्रेस नेत्यांच्या म्हणण्यानुसार योग्य उमेदवारांची निवड लवकरच पक्ष उच्चस्तरीय बैठकीत निश्चित करण्यात येणार आहे. त्यामुळे यवतमाळ शहरात काँग्रेस उमेदवारांच्या घोषणेकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.